दुंडगे येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त पालखी परिक्रमा, वटवृक्ष मंदिरात पूजन, अभिषेक, हळदी कुंकू व झुणका भाकर नैवेद्याचा महाप्रसाद. परमपूज्य डॉक्टर आनंद गोसावी महाराज यांच्या सानिध्यात महाआरती आणि आशीर्वचन.
गडहिंग्लज तालुक्यातील दुंडगे इथं श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ ट्रस्ट आणि अन्नछत्र मंडळ यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही सोळावी पालखी परिक्रमा आणि पुण्यतिथी सप्ताह भक्तिभावात पार पडतोय. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट यांच्या पुण्यतिथीनिमित्त वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवारी पंचवीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता पादुका पूजन, अभिषेक आणि पालखीचं वटवृक्ष मंदिराकडे प्रस्थान. सकाळी नऊ वाजता वटवृक्ष मंदिरात अभिषेक, तीर्थप्रसाद वाटप आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ होणार आहे. महिलांना झुणका भाकर नैवेद्यासाठी दुरड्या घेऊन उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. रात्री आठ वाजता परमपूज्य डॉक्टर आनंद नरसिंग एकनाथ गोसावी महाराज, पीठाधीश श्री हरिकाका गोसावी मठ हत्तरकी यमकनमर्डी यांच्या सानिध्यात महाआरती आणि आशीर्वचनाचा कार्यक्रम पार पडेल. त्यानंतर साडेआठ वाजता झुणका भाकर नैवेद्य आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी सव्वीस एप्रिल रोजी श्रींच्या पालखीचं नदीकडे प्रस्थान होईल. सकाळी अकरा वाजता नदीकाठी पादुकांचा अभिषेक, महाआरती होईल. यानंतर पालखी पुन्हा वटवृक्ष मंदिरात दाखल होईल. इथंही अभिषेक, महाआरती आणि महाप्रसाद पार पडणार आहे. या महाआरतीला आमदार शिवाजीराव पाटील उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची सांस्कृतिक रंगत वाढवण्यासाठी राजा पंढरीचा या संगीत सोंगी भजन मंडळ लिंगनूर कापशी यांचं सादरीकरण होणार आहे. रामदास मोरे निर्मित आणि अवधूत जाधव प्रस्तुत या भजन सादरीकरणामुळे भक्तांना आध्यात्मिक आनंदासोबत संगीताची पर्वणीही मिळणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.